मम्मीचा चॅनल आहे हा. काय झालं या नाकाला ना?
हम्म.
सर्जरी केली काय?
का?
ठीक आहे.
हम्म.
हा काय बघा, चॅनल बदलायला आहे, लगेच पळाले का? आहे का?
मोबाईल नाही दिला की अशी करते.
तसंच असतं तसं. चटकी घ्या.
चिटकीने जायची राहते, तिचा सासरा मिळाला.
मारला सासरा. हम्म.
हम्म.
झालं का सर्वांचं जेवण? आमचं जेवण आत्ताच झालं.
किती वेळ चॅनल दाखवत.
इंग्लिश लाव ना, इंग्लिश.
हं, बोला तुमचं चॅनल आता.
पप्पा, इंग्लिश
फक्त टमा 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 बोला.
पप्पा, इंग्लिश मराठीचं.
हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे.
इंग्लिशचं मराठीचं
तर खूप दिवसांनी आपण लाईव्हवर आलेलो आहे बघा. लाईव्हवर येतच नव्हती,
इंग्लिश मराठी.
कारण त्यामागं खूप मोठं कारण होतं, पण मला ते कारण आता शेअर नाही करायचं, कारण मी थोड्या दिवसांनी शेअर, आताच नाही करणार.
हा, ही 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 ती नाही, ही नाही,
आणि इकडं बघा, हे बसले दिदी आहे इकडं.
ती नाही, ती नाही, ही नाही,
झालं का सर्वांचं जेवण? झालं तसं आता आमचं झालं.
ही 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 ती नाही, ती नाही,
साडेआठ वाजताच आम्ही जेवलो. आता झोपायच्या तयारीत आहे. ब्लँकेट वगैरे घेऊन बसले ते खाली टाकले. आणि आता चॅनेल लावलाय दीदीने बघा कोणता. आणि हे काय केलं ह्यांनी मगाशी स्वतःच्या चॅनलवर लाईव्हवर आले, माझ्या चॅनलवर आलेच नव्हते.
ही ही ही.
तर सगळीकडे सर्दी खोकल्याची साथ चालू आहे बघा. आमच्या इकडे तर सर्दी अशी आहे बाबा, थंडी अशी आहे, जबरदस्तच थंडी आहे. थंडी लय मोठ्या प्रमाणात आहे. दाखव काय घेतलेलं आपण इकडं. ती नाही, ती पुसणे. हा. दीदीला एकपणा करते, काय तुम्हाला सांगायचं. आता चित्र हालतंय, लुटू लुटू कसं दिसतंय ठाऊक. हो काय हे घेतलंय पाय पुसणं मी. छान आहे, खूप चांगलं आहे आणि एकदम जाड जाडच आहे बाय. झापाना बी ती मला हातात. तर अगं बाय, तो ती पडलं हातात माझ्या. हो का, दीडशे रुपयाला दवाखान्यात गेलतो.
हो का?
मग येता येता ती घेतली, शॉपिंग केली. एवढं दोन पायपुसणं ही एकोणपन्नास रुपयाचं आहे आणि दीडशे रुपयाचं आहे. ही लय मोठा आहे. ही घेतलंय इकडं मध्ये टाकायला. धराव ही ठेवा. बॉडी लोशन घेतलंय. जडची जड एक हातात चहापानाच बाया मला तर. बॉडी लोशन पण घेतले, दाखवा ना इकडं बॉडी लोशन.
दाखवा.
स्किन छान होती बघा माझी पण कशी झाली. ही पिंपल चालते दोन कराटागत, ती फोडल्यामुळं तसेच रॅशेस उमटल्यात.
काय केलं?
तूच केलंय.
हा
बॉडी लोशन खूप छान आहे हे. ह्याची ॲडव्हर्टाईज वगैरे मी काही करत नाही, पण स्किन केअरसाठी खूप छान आहे, मस्त आहे.
तो
ह्या दोघांची मस्ती काय चालली तुम्हाला दाखवते आता, थांबा एक मिनटं. दीच्या स्वतःच्या असं की दुसऱ्याच्या चॅनलवर बोलत नाही, त्यांना नाही आवडत. हाय का का
तो कसं लागला पुस्तक पडत लगेच आहे का?
हां. ए बघा दिदी इकडे बघ दिदो. सॉक्स वगैरे घातलेत बघा, पोरीने बी घातल्यात, तिच्या बापाने बी घातल्यात. मला मी आजार आहे तर मीच घातलं नाही तर बघितलं.
तुझा बूट काढ की मग, तुला कोण नाही म्हणलंय.
माझा बूट माझ्या पोरीने गॅलरीच्या भा
इथं आहे खाली
कुठं काय माहीत कुठं ठेवलाय बूट. माझा बूट माझ्यासाठी नसतो, माझ्या पोरीसाठी असतो.
सोप्याच्या खाली.
जरा बोला, कशाला चालू गेले तरी तुम्ही लाईव्हवर?
लय हलवून नको, ते कसं दिसतंय मग.
काय माहीत दिसतच नसतं, मला त्रास वाटतं व्यवस्थित. दे इकडे मला मोबाईलवर.
तिथंच आहे तुझा मोबाईल.
बरोबर बरोबर.
आता मी माझ्या मोबाईलला व्हिडिओ काढला, लाईव्ह केले चालणार आहे, त्यामुळे म्हणलं आता राहून दे आपला, तिच्याच मोबाईलवरती काढावं लाईव्ह. काय डिलीट करा डिलीट करा लावले कोणास लागलं काय कुठे गेला? हो बॉल खेळायला लावला काय चॅनेल? हा हे लय दिवसेंदिवस मूर्ख होत चालली.
अगं तू काय हिरोईन आहे का? तुला नको दाखवाय, कोण दाखवतो तुला?
काय का जरा बघ येते तुला लावाय. हा जांभळ जांभळ येतात आम्हाला. काय काय चाललंय? जेवण झाली का? होय काकूबाई, आता झालं जेवण काकूबाई. तर भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय. सर्वांना गुड नाईट, शुभरात्री. असेच भेटत राहा.
काही राहू दे.
तुला हिंदी येत नाही?
येतं की
नाहीच राहून दे म्हणतेच.
आणि लावून.
बाळा, मी तुझं भविष्य बघू.